पालघर जिल्ह्यात कातकरी समाजाच्या मुलांसाठी पहिली विशेष आश्रमशाळा सुरू झाली आहे. खर्डी वसई इथे कातकरी विद्यार्थ्यांसाठी मंजूर आश्रमशाळा जागा उपलब्ध नसल्यामुळे सध्या डहाणू तालुक्यातील रानशेत इथे नव्यानं सुरू करण्यात आली आहे. या शाळेचे उद्घाटन बुधवारी 30 जुलैला करण्यात आले. डहाणू तालुक्यातील रानशेत येथे दिवंगत आमदार कृष्णा घोडा यांच्या गावातील नर्सिंग कॉलेजची इमारत भाडे तत्वावर घेऊन ही शाळा उभारण्यात आली आहे. कातकरी समाजातील मुलांच्या शिक्षणासाठी मैलाचा दगड ठरणारी ही शाळा पहिली ते दहावीपर्यंत असून सध्या पहिली आणि पाचवीचे वर्ग सुरू झाले आहेत. या शाळेत सुरुवातीला पहिली इयत्तेत 10 तर पाचवी इयत्तेत 32 विद्यार्थी दाखल झाले आहेत. विद्यार्थ्यांच्या अध्यापनासाठी 3 शिक्षकांची नियुक्ती करण्यात आली असून त्यांना सेंट्रल किचनमधून जेवणाची व्यवस्था केली जात आहे. कातकरी कुटुंब मोठ्या प्रमाणावर स्थलांतर करत असल्याने त्यांच्या मुलांचे शिक्षण अपूर्ण राहायचे. तसेच अनेक ठिकाणी कातकरी कुटुंब वेठबिगार म्हणून काम करत असल्याने मुलांनाही वेठबिगारी करावी लागत असे. अशा मुलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी हे महत्त्वाचे पाऊल उचलण्यात आले आहे.
रस्ते. त्याच्यानंतर त्या भागामध्ये ज्या अडचणी आहेत, दुर्गम भागातील अडचणी, ते आपण 5 ते 6 इथं लिहिलेल्या आहेत, बरोबर ना? हा, त्याच्यानंतर पुढं तुम्हाला जी कविता राऊत, काय नाव आहे? कविता राऊत, तिने आपल्या भागामध्ये म्हणजे दुर्गम भागामध्ये कसा विजय प्राप्त केला, आपल्यासारख्या भागामध्ये तिने अति गरीब परिस्थितीत मोठमोठे कांस्य पदक मिळवले, दोन प्रकारचे. त्याच्यानंतर पुढे तिची वाटचाल
अ, आ, इ,
होय, हा छोटा ई, त्याला नॉर्मल ई म्हणायचं आणि हा ई काय ई असा खेचायचा त्याला ई. ती बॉटल ठेव जाऊ, बॉटल ठेव. हा काय आहे? उ. आणि हा काय आला? उ. उ. नंतर हा काय माहितीये का तुम्हाला? रु रु रु. काय? रु रु. नंतर मग हा ए. काय? ए. त्याच्यानंतर हा काय आला? ऐ. काय? ऐ. हा हा काय आहे? अ. आ. मोठा. हा तो मोठा आवाज आला. आ. हा छोटा. ई. हा ई. हा उ. आणि हा उ. हा रु रु. काय? रु. हे दोघं पण एकाच शाळेमध्ये होते ना?
हां.
कोणत्या शाळेमध्ये होतास तू? आश्रमशाळा. कोणती आश्रमशाळा होती? गाडगे महाराजांची. ओके, चालेल.
शहापूर.
शहापूरला ना?
शहापूरलाच होते.
हां हां, चालेल, ठीक आहे. काय नाही, बघ तू आज तुला इकडे कसं वाटतंय सगळं बघून घे आणि त्याच्यानुसार मग तुम्ही काय ते डिसिजन घ्या, ठीक आहे.
हा, ते बघायला.
पण एवढं आहे, तुम्ही इथे मुलांना ठेवायचं, रिटर्न घेऊन जायचं नाहीये.
हां.
नाही, हां.
हां, कारण की मग ते असं होतं की इथे मुलं मग शिकायची त्यांची खूप आवड असते, इच्छा असते, पण कामासाठी तुम्ही जर बाहेर गेलात तर मग त्यांना घेऊन जाऊ नका फक्त, बस तेवढं लक्षात ठेवा.
नाही. हो, बरोबर. नाही. नाही, नाही.
हां.
नाही, तो मामा त्याचा तो.
हां हां, मामा आहे का?
मामा.
चालेल चालेल.
हा, मामा आहे. ही बहीण आहे त्याची.
असं.
त्याच्या बाबाची बहीण आहे ती.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल. तुम्ही बघून घ्या एकदा काय काय कसं आहे ते. हां.
नाही, आम्ही बघितलं ना.
नाही, यांना.
माझ्या पोळा आहे ना.
हां हां,
माझ्या पोळा आहे ना राजकुमार.
आहे ना.
तुझं नाव घे ना, नाव मांगा उद्या.
दररोज ठरवतं.
हा, उद्या उद्या ना.
हो, द्या ना.
Right.